लातूर मनपाची प्लास्टिक जप्ती मोहीम, 3 दिवसात 78 किलो कॅरीबॅगची जप्ती व 71,000 रुपयांचा दंड. केंद्र शासनाच्या वतीने प्रतिबंधित करण्यात आलेल्या कॅरीबॅग जप्त करण्याची मोहीम मनपाच्या वतीने मागील 3 दिवसांपासून राबवण्यात येत आहे. या 3 दिवसात 78 किलो कॅरीबॅग जप्त करून संबंधितांकडून 71,900 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. लातूर शहरात 120 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिक कॅरीबॅग वापरल्या जात असल्याचं लक्षात आल्याने मनपाने प्लास्टिक जप्ती मोहीम सुरू केली आहे. स्वच्छता विभागाच्या वतीने ही मोहीम राबवण्यात येत आहे. आयुक्त आबासाहेब मनोहरे यांनी दिलेल्या आदेशान्वये मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर पासून ही मोहीम सुरू आहे. मंगळवारी शहरातील चारही झोनमधून 37 किलो 500 ग्रॅम कॅरीबॅग जप्त करण्यात आल्या. संबंधितांना कॅरीबॅग जप्त केल्यानंतर 27,000 रुपये दंड ठोठावण्यात आले. बुधवार दिनांक 27 रोजी या मोहिमेअंतर्गत 21 किलो कॅरीबॅग जप्त करण्यात आल्या. संबंधितांकडून 24,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. गुरुवारी 20 किलो कॅरीबॅग जप्त करत 20,900 रुपये दंड घेण्यात आला. मनपाने प्लास्टिक कॅरीबॅग जप्तीची मोहीम अशीच चालू ठेवणार असल्याचं कळवलं आहे. संबंधितांनी प्लास्टिक कॅरीबॅग ऐवजी कापडी व कागदी पिशव्यांचा वापर करावा. आपल्याकडील कॅरीबॅग मनपाकडे जमा करून सहकार्य करावे, होणारी कारवाई टाळावी, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त देविदास जाधव यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.